खातेरा जंगल परिसरात वाघाच्या हल्ल्यात महिला ठार. सिंदेवाही तालुक्यातील शिवणी वनपरिक्षेत्र बफर झोनमधील उपवनपरिक्षेत्र कुक्कुडहेटी येथील पेटगाव बीटात कक्ष क्रमांक तीनशे बावीस मध्ये आज शनिवारला सकाळी साडेआठ वाजता दरम्यान मौजा बामणी माल येथील तेंदूपत्ता गोळा करण्यासाठी गेलेल्या सौ दीपा दिलीप गेडाम तेहतीस वर्षीय महिलेला दबा धरून बसलेल्या वाघाने ठार केल्याची घटना उघडकीस आली. घटनास्थळी शिवणी वनपरिक्षेत्र अधिकारी विदेश कुमार गलगट व क्षेत्र सहाय्यक बुल्ले व वन टीम घटनास्थळी दाखल झाली. मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह ग्रामीण रुग्णालय सिंदेवाही येथे आणण्यात असून मृतदेहाच्या परिवारास वनविभागाकडून पन्नास हजार रुपये रोख देण्यात आले आहे.